निश्चित नामस्मरण, परमेश्वराचं नामस्मरण, त्याच्यामुळे हवा शुद्ध होते. त्या हवेत त्या तरंग उमटत जातात आणि ह्या लहरी हे हवा शुद्ध करते.
ध्वनी लहरी.
हा, ध्वनी लहरी नामस्मरणाच्या. आणि त्यामुळे की नाही त्या भास्करराव कुरसंगेचा ज्योतिषशास्त्रावर बिलकुल विश्वास नव्हता, बिलकुल विश्वास नव्हता. आणि आपल्या भाषणातही त्यांनी सांगितलं, माझा ज्योतिषावर विश्वास नाही, प्रकाश कारकरनी मला बोलवलंय म्हणून मी आलो, इतकं स्पष्ट झालं. मी काय हे करून गेलो नाही, पुढे केव्हा तरी यांचा विश्वास बसेल म्हटलं. हा,
आता तुम्ही आले कसा?
मी आशीर्वाद देणार होतो, पण जे काय मी नामस्मरण केलंय, जी काय परमेश्वराची महाराजांची सेवा केली, त्याच्यामुळे मी जरी हा असं केलं तरी ती फळं मिळतात त्यांना. तसंच भास्कररावांचाही माझ्यावर हळूहळू विश्वास बसत गेला आणि आज भास्करराव आपण म्हणून हे नामस्मरण आपण म्हणून भास्कररावांनी ठरवलं. काका त्या दिवशी 15 दिवसापूर्वी आले होते एका वेगळ्या विषयावर. काका आमच्या घरी श्रावणात नामस्मरण करायचं. म्हणजे उत्तम, मलाही खूप आनंद झाला. जो माणूस मला मानत नव्हता तो नामस्मरण ठेवायचं म्हणते. म्हटलं उत्तम, केव्हा करूया सांगा. नाही, दिवस वगैरे तुम्हीच ठरवायचं आणि मला सांगा तो दिवस. त्याप्रमाणे मी म्हटलं 2 दिवसांनी सांगतो आणि पंचांग वगैरे बघून मी ही आज 10 रविवार तारीख 10 ठरवली आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम आता होतो.
असं आहे की हे दुसऱ्यांदा आमच्याकडे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराचं नामस्मरण 12 तासाचा कार्यक्रम हा दुसऱ्यांदा आमच्या घरी होत आहे. याच्या आधी जेव्हा माझी पुतणी गेली होती त्याच्यानंतर बागलकर काकांनी सांगितलेलं की तुम्ही एकदा नामस्मरणाचं ठेवा आणि ह्यावेळेस आम्ही स्वतःहून सांगितलं काकांना की आमच्याकडे आम्हाला नामस्मरण करायचं आहे, कारण त्याच्यामुळे येणारी एनर्जी, घरामध्ये जो वातावरण तयार होतं आणि जी एनर्जी आपल्याला भेटते ती खूपच छान असते. ह्या आमच्या पूर्ण वास्तूला त्याचा खूपच फायदा होतो आणि आमच्या घरातल्या लोकांना खूप फायदा होतो आणि बऱ्याच गोष्टी अशा चालू आहे, म्हणून आम्ही ते असं नामस्मरणाचा आज कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून आमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या व्हावं, आमच्या वास्तूला चांगली ऊर्जा भेटावी, म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खूप खूप बरं वाटते मला आता असंच देवाची पूजा करणं किंवा देवाचं जे काय असेल असा कार्यक्रम करणं किंवा असे नामस्मरण किंवा अजून बाकीचे हवन कुंड हे बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मला खूप आवडतात आणि भास्कर खुरसंगे यांनाही हे खूप आवडतात, म्हणून आमच्याकडे नेहमी काही ना काही पूजा असेल किंवा हे सगळं चालूच असतं. पण ह्या नामस्मरणामुळे नवीन ऊर्जा, नवीन उत्साह आणि नवीन काहीतरी नवीन आपल्याबरोबर होतं आणि खूप चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर घडतात, म्हणून आम्ही हा आज दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराचा 12 तासाचा आज आम्ही नामस्मरणाचा हा सोहळा आज घातलेला आहे.
या ठिकाणी ज्योतिषाचार्य, प्रसिद्ध ज्योतिषशास्त्रज्ञ तज्ज्ञ श्री बागलकर काका उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या पावन आणि त्यांच्या उपस्थितीने पवित्र झालेल्या या वास्तूमध्ये आज रिद्धिताईंनी आणि भास्करदादांनी हे नामस्मरण आयोजित केलेलं आहे. आणि त्यातून जी एनर्जी मिळते किंवा त्यातून एक आपण सकारात्मकता निर्माण होते, त्याच्यामुळे साहजिकच आहे मनाची आणि शरीराची शुद्धी होते, पण त्याचबरोबर समाजाची सेवा करण्यासाठी देखील आपण अधिक सकारात्मक होत जातो आणि तसं रिद्धिताईंना नक्कीच वाटत असेल. आणि मला अभिमान वाटतो की ज्योतिषाचार्य बागलकर काका यांचा जाहीर सत्कार जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती 1008 स्वामी महाराज करणार आहे. येणाऱ्या पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये ते तारीख काकांना कळवणार आहे. आणि त्यांचं प्रवचन जेव्हा असतं त्यावेळेस 500,000 लोकांच्या समोर त्या जाहीर प्रवचनामध्ये बागलकर काकांनी ज्योतिषशास्त्रावर जे प्रचंड कार्य केलेलं आहे आणि ज्योतिषशास्त्र हे कसं शास्त्र हे जगाला पटवून दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार शंकराचार्यांनी वैयक्तिक त्यांना बोलून त्यांचा शॉल, रुद्राक्षाची माळ आणि बाकी प्रसाद देऊन सत्कार तर केलेलाच आहे, पण त्याचबरोबर जाहीर सत्कार ते पुढच्या एक 10-15 दिवसात करणार आहेत. आणि त्यावेळेस बागलकर काकांचे सर्व अनुयायी, मग रिद्धिताई असतील, नगरसेविका, माजी नगरसेवक भास्कर खुरसुंगे असतील, सर्व इतर नगरसेवक, आमदार, जे आमच्या पूर्ण मुंबईत आणि महाराष्ट्रात काकांना मानणारी जी लोकं आहेत ते सर्व सहपरिवार त्या ठिकाणी उपस्थित राहून हा मोठा कार्यक्रम होईल. आणि आजचा कार्यक्रम देखील संध्याकाळी 8 वाजता याची सांगताय, त्यावेळेस या हॉलमध्ये बसायला देखील जागा राहणार नाही, एवढा या आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ त्या ठिकाणी सर्व घेतील. आणि मी रिद्धिताईंचा आणि भास्करदादांचा आभारी आहे की असेच आध्यात्मिक चांगले.